बाळ कसे, बाळ कसे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बंदी शाळेला कड्या कुलप तोडून कैसा मी जाऊ. बंदी शाळेला कड्या कुलप तोडून कैसा मी जाऊ. बाळ कसे, बाळ कसे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बाळ कसे, बाळ कसे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. पाड पर्वत डोंगर आडवा उतरून कैसा मी जाऊ. पाड पर्वत डोंगर आडवा उतरून कैसा मी जाऊ. बाळ कसे, बाळ कसे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बाळ कसे, बाळ कसे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. गंगा जमुना नद्या आडव्या ओलांडून कैसा मी जाऊ. नद्या एका बाळ जमुना नद्या आडव्या ओलांडून कैसा मी जाऊ. बाळ कसे, बाळ कसे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बाळ कसे, बाळ कसे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. एका जनार्दनी हृदयी साठवला, एका जनार्दनी हृदयी साठवला सोडून कैसा मी जाऊ. एका जनार्दनी हृदयी साठवला सोडून कैसा मी जाऊ. बाळ कसे, बाळ कसे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बाळ कसे, बाळ कसे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. बाळ कसे, बाळ कसे, बाळ कसे नेऊ जलातुनी, बाळ कसे नेऊ. गोपाल कृष्ण भगवान की जय. देवकी यशोदा माता की जय.